एक्क्याण्णवला पहिल्यांदा प्रतिनिधित्व मी ह्या राजीव गांधीनगरमधनं या जयसिंगपूर शहरामधनं घेऊन मी समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये आलो. जयसिंगपूरच्या प्रत्येक माणसाची पार पहिल्या गल्लीच्या स्टेशन पासून, स्टेशनवर कुलकर्ण्याच्या मळ्यापासनं पार इकडं त्या एबीसी स्कूलच्या पर्यंत त्या सगळ्या पद्धती एक आणि एक काना आणि कोपरा आणि कोण राहतोय, कुठं राहतोय आणि त्याची परिस्थिती काय आणि त्याला काय पाहिजे याची जाण असणारा माणूस आहे. म्हणून प्रत्येक वेळा ज्या ज्या वेळा मी निवडणुकीला उभारेन त्यावेळा दहा दहा हजार, पंधरा पंधरा हजार, वीस वीस हजार मताचं मताधिक्य ह्या शहरानं दिलंय. इथनं पुढच्या काळामध्ये या शहरातल्या लोकांची उतराई व्हायसाठी म्हणून जे जे करायला लागेल ते सगळं करण्याची जबाबदारी ही निश्चितपणे माझी राहील. आणि त्यासाठी म्हणून येणाऱ्या दोन तारखेला आपण शिट्टी समोरचं बटन दाबून प्रचंड मताने ह्या सगळ्या उमेदवारांना आपण मतदान करावं. कोण <coughs> मगाशी बजरंगनं या ठिकाणी बोलता बोलता एक वाक्य बोलला, मी एकच आपल्याला सांगतो, जेवढी मतं संजय पाटील यड्रावकरला पडतील तेवढीच मतं ही बजरंगला पडली पाहिजेत, तेवढीच मतं ही कडबीला पडली पाहिजेत. कोण उमेदवार आहे ह्याच्याशी आपल्याला देणं घेणार नाही. आपलं राजश्री शाहू महाराजांनी स्थापन केलेली आपली नगरी आहे, त्या शाहू महाराजांच्या नावावरच सगळी जी मतं पडली पाहिजेत ती सगळी एक आणि एक मतं जी एक व एकाला मतं पडतील तीच राहिलेल्या दोघांना मतं पडली पाहिजेत. याची खबरदारी प्रत्येकाने घ्यावी. नसलं तर मग आपण कुठेतरी गद्दार आहोत की काय अशा पद्धतीची भावना तयार होईल. एकमेकाच्या मध्ये आपण आजपर्यंत या शहरामध्ये गुन्ह्यागोविंदानं राहण्याचा प्रयत्न केला. परत कोणी अशा पद्धतीचं कुठेतरी विष कालवलं जाईल अशा पद्धतीनं कोणीही प्रयत्न करायचा नाही. शेवट आपल्याला ह्याचा परिणाम हे वर्षानुवर्ष ही लोक आज येतील आज जातील, पण आपण पिढ्यानपिढ्या ह्या शहरामध्ये आपण एकमेकाला एकमेकाला सामोरं जायचं आहे, एकमेकाला रोज आपण भेटायचं आहे, व्यापाराच्या निमित्तानं सुखात दुःखात आपण भेटायचं आहे. त्यामुळं आपली विश्वासार्हता आपण शेवट गावातले आहोत, आपली विश्वासार्हता ही शेवटपर्यंत राहिली पाहिजे याची खबरदारी प्रत्येकाने. एक मत कमी पडलं तर चालेल, पण जे मत पडेल ते सगळं तिघांना मत पडलं पाहिजे याची खबरदारी प्रत्येकाने घ्यावी, एवढी आपल्याला ह्या निमित्ताने विनंती करतो. आणि थांबतो.